या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अल्पवयीन मुलींवर अत्याचार होण्याच्या घटना या सुरूच होत आहेत. एकामागे एक अशा अनेक घटना आपल्याकडे घडत आहेत. अत्यंत खेदजनक अशा या घटना आहेत. त्यामुळे अशा लोकांना भर चौकात हालहाल करून मारावं अशा उद्विग्न भावना नागरिकांमधून येत आहेत. मात्र कुठल्याही प्रकारची भीती अशा नराधमांना राहिली नाही आणि म्हणूनच अशा घटना या वारंवार घडत आहेत. पुण्यामध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली आहे. शिरूरमध्ये 7 वर्षीय मुलीवर अत्याचार झाल्याची ही घटना आहे. अत्याचाराप्रकरणी आरोपीवर गुन्हा दाखल झालाय. आरोपीला ओतूर पोलिसांकडून अटक सुद्धा करण्यात आलेली आहे आणि याचा पुढील जो तपास आहे तो सुद्धा पोलिसांतर्फे सुरू आहे. मात्र या घटनांचा तीव्र निषेध व्यक्त केला जातोय आणि कठोरात कठोर कारवाई अशा नराधमांना करण्यात यावी अशी मागणी सुद्धा जोर धरतीये. पोलीस विभागाच्या एका प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अनुपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र कार्यक्रमाला अनुपस्थित राहिल्यानं सर्वत्र एकच चर्चा होतीये. राजकीय वर्तुळात याबाबत पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. शिंदेच्या अनुपस्थितीचं कारण अद्याप स्पष्ट नाहीये. मात्र नवीन फौजदारी कायद्यांवरील हे प्रदर्शन होतं आणि त्याच्या उद्घाटनासाठी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार दाखल झाले होते. मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे का आले नाहीत, निमंत्रण देऊनही ते कार्यक्रमाला हजर का राहिले नाहीत, याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज झाले अशी चर्चा आता होतीये. कार्यक्रमाला अनुपस्थित राहण्याचं नेमकं कारण काय आहे ते न कळल्यामुळे अशा चर्चा सध्या सुरू आहेत. मालमत्तेच्या वादातून पोटच्या मुलीनंच वडिलांचं बोट तोडल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. कोल्हापुरात ही धक्कादायक घटना घडली. एका 78 वर्षीय गणपतराव विष्णू हळवणकर यामध्ये गंभीर जखमी झालेत. मालमत्तेच्या वादातून पोटच्या मुलीनंच वडिलांचं बोट तोडलंय. डॉक्टर शुभांगी सुनील निकम हिच्यावर याबाबत गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला. या घटनेत 78 वर्षीय गणपतराव विष्णू हळवणकर जखमी झाले, तर डॉक्टर शुभांगी निकम हिने वडील गणपतराव बाहेर फिरायला गेले असताना त्यांच्या अंगावर दुचाकी घालून त्यांना पाडून मारहाण करण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आलाय.
गडहिंग्लज पोलिसांनी फोरेन्सिक टीमच्या मदतीनं घटनास्थळावरून रक्ताचे नमुने तपासणीसाठी पाठवलेले आहेत. मात्र अशा पद्धतीनं उच्च शिक्षित असूनही या मुलीनं आपल्या वडिलांना मारण्याची हिंमत कशी केली हा प्रश्न उपस्थित राहतोय. एवढं शिक्षण घेऊन मग काय कामाचं असा प्रश्न इथे निर्माण होतोय. कितीही शिकलं तरी सुद्धा जर मानसिकता इतक्या खालच्या दर्जाची आणि बुरसटलेली असेल तर मग याला काय करायचं असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकच्या तपोवनमध्ये वृक्षप्रेमींचं अनोखं आंदोलन पाहायला मिळालं. इथे वृक्षप्रेमींनी झाडांना मिठी मारत चिपको आंदोलन केलं. झाडे जगवा तपोवन जगवा अशी घोषणा देत हे आंदोलन इथे करण्यात आलं. येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी या जागेवर साधूंसाठी पंडाल उभारला जातो आणि तिथेच साधुग्राममधील 300 झाडांवर नाशिक महापालिकेकडून प्रस्तावित वृक्षतोड होणार आहे आणि याच विरोधात हे आंदोलन छेडलं गेलेलं आहे. यावेळेस झाडांचं प्रत्यारोपण करणार आहे अशी माहिती महापालिकेकडून मिळाली, मात्र तरी सुद्धा वृक्षप्रेमींनी इथे आक्रोश केला आणि झाडांना चिपकून इथे हे चिपको आंदोलन केलं. नाशिक रोड पोलिसांनी कोयता गँगला ताब्यात घेतलेला आहे. कोयते आणि तलवारींसह अन्य घातक हत्यारं सुद्धा त्यांच्याकडनं जप्त करण्यात आली आहे. यामध्ये 5 आरोपी आहेत आणि 5 आरोपींमध्ये 2 अल्पवयीन मुलांचा देखील समावेश आहे. 7-8 लोक ही तोंडाला मास्क लावून तलवारी किंवा मग चक्री किंवा इतर जे धारदार शस्त्र आहेत ती घेऊन बाहुबलीसारखे हत्यार जे आहेत किंवा कोयते आहेत असे वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण करीत होते. दहशत निर्माण करीत असताना त्यांनी इथे वेगवेगळी जी माणसं आहेत त्यांच्याकडनं लुटमार करून त्यांना मारहाण सुद्धा केलेली आहे. यामध्ये फिर्यादी धनंजय दीपक सागवान यांना मारहाण करण्यात आली होती, तसंच जखमी करून त्यांचे मोबाईल फोन आणि घड्याळ तसंच इतर जे काही साहित्य होतं ते खेचून तिथून पळून गेले होते. त्यानंतर फिर्यादी यांनी नाशिक रोड पोलीस स्थानकामध्ये याबाबत गुन्हा दाखल केला होता आणि पोलिसांनी कारवाई करत या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. यांच्याकडून इतर भागामध्ये सुद्धा काही गुन्हे करण्यात आलेले आहेत का याबाबत सुद्धा अधिकचा तपास पोलीस करीत आहेत.
7 ते 8 लोक ही तोंडाला मास्क लावून तलवारी किंवा चक्री आणि बाहुबली सारखं जे हत्यार आहे, कोयते असे घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण केलेली होती. आणि ते दहशत निर्माण करत असताना त्यांनी त्यातील जे फिर्यादी आहेत धनंजय दीपक सागवान यांना त्यांनी मारहाण करून तसंच साक्षीदार यांना जखमी करून त्यांचे मोबाईल फोन, त्यानंतर घड्याळ आणि एक आर्टिफिशियल चेन अशा खेचून नेलेल्या होत्या. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. जे काही प्राणघातक आणि आडदांडाचे हत्यारं जप्त करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये कोयते आहेत किंवा मोठ्या तलवारी, चक्री आणि बाहुबली असं आहे. त्याचप्रमाणे नमूद गुन्ह्यातील जो जबरीने खेचून नेलेला जो मुद्देमाल होता, मोबाईल फोन असेल, त्यानंतर घड्याळ आणि चेन असा मुद्देमाल हा नमूद आरोपितांकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.